नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील अनेक भागात पावसाला सुरुवात झाली. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. शेतकरी मित्रांनो, उद्या सव्वीस जून गुरुवार दुपारनंतर उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे व कोणत्या ठिकाणी कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या गावात व तालुक्यात कसा राहील पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणारे दररोजचे हवामान अंदाज सर्वात आधी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर बघायला मिळेल. तर पारोळा, धुळे, शिरपूर या ठिकाणी सुद्धा काही भागात मुसळधार तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नंदुरबार, साक्री या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे आणि हवेचे प्रमाण सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, नवापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर मनमाड, वैजापूरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील तर काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. चाळीसगाव, सिल्लोड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व अधूनमधून हलका पाऊस काही ठिकाणी पडेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागात जोरदार सरी बघायला मिळतील तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर चिखली, खामगाव, अकोला, अकोट या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. अमरावती, कारंजा, आर्वी, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर नागपूर, उमरेड, भंडारा या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. शेतकरी मित्रांनो, गोंदिया या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागात बघायला मिळेल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया आपण चंद्रपूर, वणी या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, इतर ठिकाणी राज्यात सर्व ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील. मात्र अहिल्यानगर, दौंड, बारामती, जामखेडा, बीड, पैठण, जालना या भागात पावसाची उघडीप आपल्याला दुपारनंतर बघायला मिळू शकते. माजलगाव, लोणार, जिंतूर, परभणी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील व पावसाची उघडीप राहील. शेतकरी मित्रांनो, या होता आजचा हवामान अंदाज. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.